नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे करतो मी उदय लाड आजच्या व्हिडिओत खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये तारखेपासून सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार प्रचंड तेजी. सध्याची ही सगळ्यात महत्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये या तारखेपासून सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार प्रचंड तेजी. पण देशांतर्गत बाजारामध्ये अशी कोणती ती तारीख की जेव्हा तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार आहे प्रचंड तेजी. आणि या प्रचंड तेजीमध्ये मग देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपणास आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा व त्याचबरोबर इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये तळा तारखेपासून सोयाबीनच्या दरात येणार या ठिकाणी प्रचंड तेजी. पण अशी कोणती ती तारीख की जेव्हा तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येणार या ठिकाणी प्रचंड तेजी आणि तेजीमध्ये देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? अशा तेजीमध्ये मग आपण सोयाबीनची विक्री करायची अथवा नाही, या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तरे. तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्षात घ्या, अमेरिका व चीन यामध्ये असणारा टॅरिफ वॉर. सध्याच्या कंडिशनला अमेरिका व चीन या दोन देशातील टॅरिफ वॉर कमी होण्याचे संकेत काही दिसत नाहीत. आणि याच्यामुळेच आपण बघितलं की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही साडे दहा डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत पोहोचली आणि इथून पुढे ही दर पातळी अकरा डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत सुद्धा पोहोचू शकते.
तरी देखील एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, अशी एक तारीख आहे की ज्या तारखेपासून आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सुरुवातीला सोयाबीनचे दर हे आणखीन वाढायला सुरू होतील व त्याच्यानंतर मग ही तेजी देशातील सोयाबीनच्या दरात दिसणार. आणि ही तारीख आहे मित्रांनो एक मे. लक्षात घ्या मित्रांनो, एक मे या तारखेपासून आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये अमेरिकेत सोयाबीनची पेरणी सुरू होते. अमेरिकेत सोयाबीनची पेरणी सुरू झाली की सर्व चित्र स्पष्ट होणार, कारण यंदाच्या वर्षी अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी ही शंभर टक्के घटणार आहे. अमेरिकेत सोयाबीनची पेरणी घटली तर लक्षात घ्या, मागणी व पुरवठ्यात या ठिकाणी भविष्यात तफावत निर्माण होणार. या परिस्थितीमुळे आंतरराष्ट्रीय बाजारात एक मे नंतर आपल्याला सोयाबीनचा दर आणखीन सुधारताना दिसेल व ही तेजी देशातील सोयाबीनच्या बाजारभावाला सुद्धा तेजी प्रदान करणार आहे. म्हणजे लक्षात घ्या की एक मे पासून देशातील सोयाबीनची दर पातळी सुधारली आणि बाजारभाव जर समजा साडेचार हजाराच्या आसपास पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको. तर हे महत्वाचं कारण आहे. याच्यामुळे एक मे नंतर देशातील बाजार सोयाबीनचे दर पातळी त्या ठिकाणी सुधारणार. शिवाय एक महत्वाची गोष्ट, चीनची आयात पण वाढत चालली आहे आणि दुसरी गोष्ट देशातील शिल्लक साठा व विक्री कमी कमी होत चालली. या सर्वांमुळे भविष्य हे सोयाबीनचं सध्या तरी बरं दिसतंय आणि म्हणून या तेजीमध्ये एक मे नंतर सोयाबीनचा भाव साडेचार हजारापर्यंत पोहोचला तर आश्चर्य नाही. इथं तुम्ही काय करा, सोयाबीनची विक्री शंभर टक्के करून टाका. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की भविष्यात भाव आणखीन वाढेल ही अपेक्षा इथं सोडून द्या. आहे ती तेजी आपली पदरात पाडून घ्या आणि जेव्हा सोयाबीनची विक्री कराल ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपल्याला शंभर टक्के मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओ तर आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, असाच एखादा नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूबच्या माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत खूप खूप आभार.